हवेली तालुक्यातील शिंदवणे गावात अज्ञात चोरट्यांनी डाळिंब बागेतून काढण्यास आलेले अंदाजे एक ते दीड टन भगवा जातीचे डाळिंबे चोरून नेल्याची घटना समोर आली. प्रगतशील शेतकरी गुरुनाथ मचाले यांच्या दोन एकरातील अडीचशे झाडांवर डाळिंब तयार होते. गुरुवारी चोवीस जुलै रोजी फवारणी केल्यानंतर ते घरी गेले असता शनिवारी सव्वीस जुलै रोजी सकाळी पाहणी दरम्यान ही चोरी उघडकीस आली. बाजारभावानुसार शेतकऱ्यांचे अंदाजे दीड लाख रुपयांचे नुकसान झाले असून उरुळी कांचन पोलिसांना या घटनेबाबत माहिती देण्यात आली. सध्या डाळिंबाला बाजारात प्रति किलो दीडशे ते चारशे रुपयांपर्यंत दर मिळत असल्याने फळांची मागणी वाढली. हेच लक्षात घेऊन चोरट्यांनी रात्रीच्या अंधारात बागेतील फळांवर हात साफ केल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. शिंदवणे परिसरातील काळेशिवार भागात मुळा मुठा कालव्यालगत असलेल्या शेतीतील राजेंद्र कांचन, त्याचप्रमाणे सचिन घारे, शिवाजी तसेच संभाजी व सोपान महाडिक या शेतकऱ्यांच्या शेतातील सुमारे पन्नास हजार रुपये किमतीची विद्युत केबलही अज्ञात चोरट्यांनी चोरली. सततच्या चोऱ्यांमुळे परिसरातील शेतकरी हैराण झाले असून सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची आता त्यांच्याकडून मागणी केली जाते.